कारल्यामध्ये कढीपत्ता टाकला तर काय असेल बरं ही recipe, ओळखा बघू तुम्ही. तर ही recipe जी लोक कारला खात नाही ना त्यांच्यासाठी आहे. जर तुम्ही अशी recipe बनवलात, जी लोक कारली खात नाही ती पण लोक आवडीने कारली खाऊक लागतील. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. recipe क सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, Kokan hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. कारल्यामध्ये कढीपत्ता टाकून खयची recipe तयार होता ती तुमका लास्टला सांगतले. आधी आपण ताजी ताजी वेलावरची कारली काढून आणूया. चला, तुमका कारल्याचो वेल कसो असता तो पण दाखवते. ही तर ह्यो असा कारल्याचो वेल. हे बघा, कारली धरली आहे. ह्या पांढरा कारला आणि ह्या हिरवा कारला. हे बघा, हिरवी कारली आहेत, पांढरी दोन्ही पण धरली आहेत. हे बघा किती मस्त दिसतात बघा झाडावर. तुमच्याकडे पण धरतात का अशी कारली? तर कमेंट करून नक्की सांगा. बघा भरपूर धरलेत, तुमका कारली दाखवतोय. हे का, आणि मोठी आहेत हा, एकदम छोटी पण नाही, भरपूर मोठं वेल आहे कारल्याचं. बघा आता ही कारली काढलात ना का परत धरतली, असं नाही की आता काढलात की संपली, धरतच असतली, कायम धरत नाही, 2-4 महिने धरतात. हय बघा, मी कारली काढून घेते, दोन्ही पण काढतले, पांढरी पण आणि हिरवी पण. बघा किती मस्त दिसतात बघा. आणि हा हिरवा कारला तुटणार नाही, असं वरून असा काढायचा. बघा आता मी अशी सगळी कारली काढून घेते. हय, मी अशी सगळी कारली काढून घेतली आहे. बघा घमेल भरून मिळाली आहे. तुमच्याकडे अशी धरतात काय तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हय मी पांढरी पासा कारली घेतलंय, चांगली धुवून ही पुसून घेतलंय. आता हे दोन्ही बाजूचे देठ कापून टाकायचो आणि अशी पातळ कापायची आहे. बघा हय मी कापून घेतलं आणि ह्याच्यात हे बिया असतात ना जून, ते काढून घ्यायचे. हे बघा जून जून बिया काढून घ्यायचे.
बाकीचा मधला तसाच ठेवायचा, सगळा काढायचा नाही, फक्त बियेच काढायचे. हे बघा, मी सगळे बिये असे काढून घेतले. हे बघा, मी ही कापा एकदम पातळ पण आणि एकदम जाड पण कापले नाही, मीडियममध्येच. आता ह्याच्यात मी थोडंसं मीठ टाकून हे मिक्स करून घेते. जास्त मीठ टाकायचं नाही, नाहीतर पाणी सुटतला. आता ही मी 10 मिनटं अशीच ठेवते. आता हे मी एक चुलीवर कढई ठेवले, त्याच्यात तेल ठेवलेले गरम करत. हे तेल चांगलं गरम झाला. आता त्याच्यात ही कारली मी टाकून घेते. ही कारली धुवायची नाही, अशीच हे करायची. आपण कापूच्या आधीच मी धुवून पुसून घेतलेले कारली, त्यामुळे धुवूची गरज नाही. आता ही अशी कारली तेलात टाकून घेऊया. आता ही कारली अशी तळून घेऊया. आता ही मी एक झारू घेतलंय, हे बघा. आता त्याच्यात हे असे काढून घ्यायचे. मग कसं जास्तीचं तेल असतं ना तर खाली पडतं. असं झारात मी काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळी कारली तळून घेतलंय. आता एका ताटलीत काढूया. आता त्याच तेलात हय मी 1 कप कढीपत्तो घेतलाय, तो तळून घेते. हे बघा, झारात पुरत नाही म्हणून मी असंच टाकलंय. तुम्ही कढीपत्तो तेलात नाही तळलात तरी चालत, असं तुम्ही कढईत गरम करू शकतास कुरकुरीत. हय मी तळून घेतलंय. हे बघा कसं कुरकुरीत झालं बघा. आता ह्यो टाकून घेऊ याच्यात. आता त्याच्यात मी घेतलं 0.75 कप शेंगदाणे, गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे. शेंगदाणे तळताना जरा काळजी घ्यावा, कारण हे शेंगदाणे फुटतात तेलात असे, म्हणून असे असे मध्ये मध्ये हलवत राहायचे शेंगदाणे. हे बघा, नाहीतर ते अंगावर उडतले. अशा प्रकारे शेंगदाणे आपले तळून झाले आहेत. आता हे टाकून घेऊया याच्यात. ताटली जरा लहान पडली. आता मी त्याच्यात टाकतले 0.75 कप लसूण. ही लसूण मी धुवून घेतलाय, सोलले नाही. आता त्याच्यात मी टाकतले 1 चमचो आमचूर पावडर. तुमच्याकडे आमचूर पावडर नसली तर तुम्ही पाणीपुरीचो मसाला येता बघा, तो 1 चमचो टाकलात तरी काही नाही. आता मी त्याच्यात टाकलेले 1 चमचो मालवणी मसाले. तुमच्याकडे मालवणी मसाला नसत तर तुम्ही घरचो मसालो वापरलात तरी चालेल. आता हे टाकते मी चवीनुसार मीठ. आता तरी तुमका कळाला का ही recipe काय आहे ती? नाही ना? तर ऐका. तर आजची recipe आहे कारल्याची चटणी. तुम्ही केलेलात काय कधी कारल्याची चटणी? केलात नशात तर करून बघा. आता ह्या आपण मिक्सरला लावून घेऊया. हे बघा किती मस्त दिसतं बघा कारल्याची चटणी. खाऊक पण एकदम मस्तच लागता, कोण ओळखू शकत नाही ही कारल्याची चटणी आहे.
लहान पोरं पण ही आवडीन खातात चटण्या. तर हे बघा, तुम्ही कधी केला नसाल कारल्याची चटणी ते एकदा नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.